स्मशानात जेवणाच्या पंगती आणि शवदाहिनीत निवांत झोप. निसर्गमित्र दिनकर चौगुले यांच्याकडून अनोखा उपक्रम. सोमवती अमावस्याला स्मशानात जेवणाच्या पंगती आणि शवदाहिनीत दिनकर चौगुले यांनी निवांत झोप घेऊन लोकांच्या मनातील भीती घालवण्याचा अनोखा उपक्रम पन्हाळा गडावर राबवला.
मृत्यू, भूत याविषयीची अंधश्रद्धा दूर करण्यासाठी पन्हाळा तालुक्यातील पोर्ले येथील निसर्गमित्र दिनकर चौगले आणि त्यांच्या सहकार्यांनी सोमवती अमावस्येच्या रात्री पन्हाळगडाच्या स्मशानभूमीची स्वच्छता केली. मृतदेहाला अग्नी देण्याचा बेड फुलांनी सजवण्यात आला. त्याचबरोबर स्मशानात जेवण तयार करून तेथे जेवणाच्या पंक्तीही पाडण्यात आल्या होत्या. या अनोख्या उपक्रमामुळे स्मशानातील गंभीर वातावरणात प्रसन्नता पसरली होती. स्मशानात असेपर्यंत तरी लोकांना मृत्यू एक कटू सत्य आहे. प्रत्येकाला एक ना एक दिवस इथे यायचंच आहे, याची जाणीव व्हावी म्हणून या उपक्रमाचे दिनकर चौगले यांनी आयोजन केलं होतं. लोकांच्या मनातील भीती घालवण्यासाठी मृत्यू अटळ गोष्ट आहे, भूत भुताटकी नाही, हे सर्व आपल्या मनाचे खेळ आहेत असे सांगत स्मशानात जेवण तयार करून उपस्थितांना डांगर भाकरीचे जेवणही दिलं आणि दिनकर चौगले हे रात्रभर मृतदेह जाळण्याच्या बेडवर झोपून लोकांच्या मनातील भीती घालवण्याचा प्रयत्न केला. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, पन्हाळा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.